सिटूच्या वतीने प्रलंबित मागण्याकरिता 36 कामगार आपल्या न्याय हक्काच्या मागणीकरता 86 कामगार आपल्या न्याय हक्काच्या मागणीकरता मंगळवार दिनांक 26/9/2024 रोजी अमर उपोषणास बसणार म्हणून मनमाड नगर परिषदेने त्यांची दखल घेऊन सविस्तर चर्चा करून मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन लवकरात लवकर पूर्ण करण्याचे लेखी व तोंडी आश्वासन दिल्यामुळे संघटनेने मुख्याधिकारी श्री शेषराव चौधरी साहेब यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून आमरण उपोषण तुर्त स्थगित करण्यात आले होते. परंतु आज 3 महिने होऊनही प्रलंबित मागण्याबाबत सकारात्मक कारवाई होत नसल्याने संघटनेच्या लक्षात आले असून वेळोवेळी मुख्याधिकारी सो आस्थापना विभाग यांच्याकडे पाठपुरावा करूनही ठोस निर्णय होत नसल्याने पुन्हा एकदा मनमाड नगर परिषद प्रशासनाला जाग आणण्यासाठी व प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी गुरुवार दिनांक 30/12/2024 रोजी मनमाड नगर परिषद कार्यालयाखाली संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, वारसा हक्कातील मागासवर्गीय सफाई कामगार व त्यांच्या कुटुंबातील तसेच 10, 20, 30 या आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अद्याप न मिळालेल्या काही कामगार असे एकूण 36 पुरुष व महिला कामगार, 36 आकडा मुद्दाम आता 36चाच आकडा आहे ना, आता प्रशासनाबरोबर 36चा आकडा आहे म्हणून आता ते 36 कामगार महिला पुरुष आणि त्यांचे वारसदार सकाळी 11:30 वाजता अमर उपोषणाला बसणार आहोत. होणाऱ्या बऱ्या वाईट परिणामास मनमाड नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. प्रमुख प्रलंबित मागण्या: 1. गेल्या 10 ते 12 वर्षापूर्वी मयत झालेल्या कामगारांच्या काही वारसदार यांना नेमणुका देऊनही नगर परिषदेने त्यांना जागा रिक्त नाही म्हणून कामावर रुजू करून घेतले नाही. त्यांच्या वाढत्या वयाचा विचार करून व त्यांच्या कुटुंबाची होणारी उपासमार लक्षात घेता मान्य जिल्हाधिकारी सो नाशिक यांच्या सेवाज्येष्ठता यादीप्रमाणे अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यात यावी. मला वाटतं याच्यातल्या मागं 1-2 लोकांना तो शेळके वगैरे यांना नोकरी दिली, पण जशा जागा उपलब्ध त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे, परंतु तरी आपल्याला धक्का देणारच आपण. 2, आता नगरपालिका च्या निगडीत प्रश्न आहे. आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 शासन निर्णयाप्रमाणे लागू करण्यात यावी. बऱ्याच सफाई कर्मचाऱ्यांना वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा अद्याप लाभ मिळाला नाही तरी तो देण्यात यावा. 3, औरंगाबाद हायकोर्टाने नुकतीच दिनांक 24/6/2024 रोजी दिलेल्या आडपागे समितीच्या निकालप्रमाणे तसेच माननीय आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय बेलापूर मुंबई यांच्या पत्र क्रमांक 2000.